साधारणतः 1.5 महिना उलटला असेल. देहभान विसरून सायंदनिकाच्या कामात जुंपून घेतलं होतं. सकाळपासून ते रात्री उशिरापर्यंतचा वेळ याच कामात जात होता. एके दिवशी आई पप्पा येणार आहेत असं अर्चनानं सांगितलं. मी एकदम चमकून तिच्याकडे बघितलं. ती म्हणाली, काय झाले बघायला? नाही म्हटलं, आई पप्पा कसे काय येणार आहेत? अरे मला भेटायला पण येऊ नयेत की काय? मी तसं कुठं म्हटलंय, येऊ देत की. एवढा संवाद झाला आणि मी गप्प झालो. पण मनात मात्र निश्चितच चलबिचल सुरू झाली. कशासाठी येत असतील या प्रश्नाचं उत्तर काही मिळत नव्हतं. दुसऱ्या दिवशी ते आले. आमच्या रूमवरच थांबले. माय इथंच असल्यामुळं मला अडचण नव्हती. आई वडील आल्यामुळं अर्चनाही आमच्याकडेच आली. सायंकाळी बाहेर जायचं ठरलं. स्टेडियमजवळ इंदिरा गांधी मैदानावर मेला लागला होता. आम्ही शिवाजीनगरला डॉक्टर सुरेश हनुमंते यांच्या घरी भाड्यानं राहायचो. एक छोटं किचन, एक रूम आणि गच्चीवरचा समोरचा थोडा मोकळा भाग एवढं त्या खोलीचं स्वरूप होतं. मेला जवळच असल्यानं आम्ही पायीच निघालो. माय घरीच थांबली होती. मी अर्चनाच्या पप्पासोबत चालत होतो आणि अर्चना व आई मागे सोबत येत होत्या. गोकुळनगरला आत्ताच्या अलीभाई टॉवरजवळ आलो होतो. तेवढ्यात पप्पांनी विचारलं, काय चाललंय मग? मी म्हटलं, काही नाही, चालू आहे रोजचं. लग्न कधी करायचं मग? मी एकदम गोंधळलोच. थेट त्यांनी मुद्द्यालाच हात घातला होता. मी थोडा हसलो आणि म्हणालो, माईला विचारा, ती सांगेल. मग त्यावर आम्ही काही बोललो नाहीत. मेला वगैरे फिरून आलो. मी इकडे कार्यालयात आलो. नंतर माईचं आणि त्यांचं काय बोलणं झालं माहीत नाही. दुसऱ्या दिवशी ते परत गावी गेले. माईनं मला नंतर सांगितलं, बापू मी तर सोयऱ्याला म्हणालो आमच्याकडं काही नाही, सगळं उघडं आहे. तर बाई म्हणल्या, आम्हाला काही नको, पोराच्या मनगटात बळ आहे तेच आम्ही पाहिलो. त्या दिवशी मी गावाकडून आणलेल्याच गोधडीवर ते बसले होते. त्यांनी माझं घरही विचारलं नाही आणि शेतही विचारलं नाही. तेवढ्यावरच आमची सोयरीक झाली होती. मनात आनंदही होता आणि दुसरीकडे सायंदनिक चालवण्याची कसरतही होती. सध्या त्याच तणावात होतो. यात लग्न कधी आणि कसं करणार? काही दिवस गेले आणि एके दिवशी दुपारी फोन खणखणला. अर्चनानं तो उचलला. ती हसून बोलली आणि माझ्याकडे देत पप्पा आहेत असं म्हणाली. मी प्रश्नांकित नजरेनं तिच्याकडे पाहिलं. ती खुनेनंच बोल असं म्हणाली. हॅलो, नमस्कार. नमस्कार, काय चाललंय? काही नाही बघा. बरं, कधी करताय मग लग्न?
माय काय म्हणाली, तुमच्याच मनावर सोडलंय. मी काहीच बोललो नाही. ते म्हणाले, असं करा, एके दिवशी तुमच्या गावाकडचे पाहुणे भावकीची मंडळी घेऊन या, अगोदर बोलणी करू. मी बरं कळवतो असं म्हणालो. म्हणजे आमचं प्रेम असलं तरी मुलीचं साजेसं आणि समाज मान्यता घेऊन लग्न करावं असा त्यांचा विचार होता. अर्चनाचे वडील शंकरबापू आपेगावकर यांच्या आपेगाव इथल्या जयकिसान विद्यालयात मुख्याध्यापक होते. एक काका दूरसंचारमध्ये अभियंता, तर एक काका अंबेजोगाईला शिक्षक आणि मोठा भाऊ डॉक्टर होता. कुटुंब सधन होतं, तसंच समाजात प्रतिष्ठा मिळवून होतं. अशी पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबातील मुलीचं लग्न रीतिरिवाजाप्रमाणे व्हावं ही त्यांची अपेक्षा होती. काही दिवस गेले आणि पुन्हा फोन आला. मीच त्यांच्या संपर्कात असल्यानं ते मलाच बोलत होते. म्हणाले, असं करू, सोयरीक आणि साखरपुडा एकाच कार्यक्रमात करू. मी हो म्हणालो. माईला दादाला याबद्दल सांगितलं. परत आणखी 2 दिवसांनी त्यांचा फोन आला. म्हणाले, आपण सर्व करीतच आहोत, तर जवळच्या पाहुण्यांचं म्हणणं आहे लग्न पण त्याच कार्यक्रमात करून घेऊ. मी म्हणालो, माझी कशालाही हरकत नाही, तुम्हीच ठरवा काय करायचं ते. 2 दिवसांनी पुन्हा फोन आला. म्हणाले, 10 जूनला जमेल का? माझ्यासाठी येणारा प्रत्येक दिवस सारखाच होता, म्हणून मी हो म्हणालो. त्याच दरम्यान माय आणि दादा गावाकडे गेले होते. मी त्यांना फोन करून कळवलं. ते थोडे नाराजच वाटले. दादांनी नाराजीच्या सुरात म्हटलं, पत्रिका नाही, पाहुण्यांना आहेर नाहीत, गावात कार्यक्रम नाही. यावर मी काहीच बोललो नाही. मला माहीत होतं की हे आपण करू शकत नाही, कारण दैनिकासाठीच सावकाराचं कर्ज काढलं होतं. तिथं पत्रिका, आहेर, जेवण हे कसं शक्य होतं? 10 जून तारीख जवळ येऊ लागली. इकडे अंक वेळेत निघण्याची तजवीज झाली होती, पण दैनिकाचा आर्थिक मेळ बसत नव्हता. आता तर लग्न प्रसंग, 2 दिवसावर लग्न आलं. तेव्हा अर्चना गावाकडे गेली आणि मी उद्या लग्न म्हणजे आज रात्री माझ्या गावाकडे गेलो. प्रतापला लवकर ये म्हणालो होतो, पण त्याला लवकर यायला जमलं नाही. तत्पूर्वी नांदेडच्या किंग्स कलेक्शनमध्ये नवरदेवानेच नवरदेवाचे कपडे खरेदी केले. मला वाटतं 2500 रुपयांत 2 ड्रेस खरेदी केले होते. आमच्याकडे किंग्सची जाहिरात होती, त्यातून काही पैसे आणि रोख काही पैसे असे मिळून बिल दिलं. मला वाटतं सिल्कचा शर्ट महाग होता, पण किंग्सचे मालक दिनेशभाई यांनी माझंच लग्न आहे असं म्हटल्यामुळं त्याची किंमत कमी लावली होती. तेवढा बस्ता घेऊन गावाकडे गेलो.
गावाकडे घरी सगळं शांत शांत होतं, पण माझ्याकडे पर्यायच नव्हता. भावकीच्या काही जवळच्या लोकांना आणि मित्रांना लग्नाबद्दल सांगितलं. उद्या सकाळी जायचं आहे. एकाच दिवशी लग्न करायची तेव्हा पद्धत नुकतीच सुरू झाली होती. गेटकेन असा शब्द होता. ती पद्धत काही काळच चालली. एक मिनी बस भाड्यानं केली. लोहगाव ते धानोरा जवळपास 175 किलोमीटरचं अंतर आहे. मला वाटतं तेव्हा 3-4 हजाराचं बस भाडं लागलं होतं. मग नवरदेवाला स्वतंत्र गाडी राहावी म्हणून गावाकडील मित्रांनी पैसे जमा करून जीप भाड्यानं केली. 10 जूनची सकाळ तणावातच उजळली. प्रताप रात्रीच्या रेल्वेनं बसून सकाळी 7च्या सुमारास गावाकडे आला. त्याला पाहून डोळ्यात पाणीच आलं. घरातलं वातावरण त्याच्या लक्षात आलं. तो म्हणाला, तू हो पुढं, काळजी करू नको. घरी शेटकरची हनुमा मावशी आली होती. त्या लिंगायत समाजाच्या आणि श्रीमंत घरच्या होत्या. बहुतेक माईनं त्यांना सांगितलं होतं. मावशीनं मला ओवाळलं तेव्हाही डोळ्यातून टचकन पाणी आलं. मावशीनं ते ओळखलं. म्हणाली, अवघड करून घेऊ नको बापू, जा. अश्रू आवरले आणि आम्ही मित्र जीपने अंबाजोगाईकडे निघालो. सकाळी 11च्या सुमारास आमची जीप अंबाजोगाईत आली. तिथून गाव अजून 20 किलोमीटर होतं. मी 2 दिवसांपासून गडबडीत दाढीही केली नव्हती. तिथंच यशवंतराव चौकात एका सलूनवर दाढी केली. नखही वाढल्याचं लक्षात आलं. नखही तिथेच काढले. मागील 1.5-2 महिन्यात कशाचंच भान नव्हतं. 11:30 किंवा 12 वाजले असतील. मी कॉईन बॉक्सवरून अर्चनाच्या घरी फोन लावला आणि आम्ही अंबाजोगाईत आल्याचं सांगितलं. मागून वऱ्हाडाची बस येत असल्याची कल्पना दिली. खरं तर आमचं वऱ्हाड निघालंच होतं की नाही हे मलाही माहीत नव्हतं. अर्चना म्हणाली, लवकर या. हो, थोड्या वेळात निघतो असं म्हणून मी फोन ठेवला. आम्हाला उशीर होतोय हे पाहून तिच्या घरची मंडळी चिंतेत होती. तिचा मोठा भाऊ तर 4-5 वेळा तिच्याजवळ चकरा मारून गेला म्हणे. येणार आहेत की नाही हे एकदम बहिणीला कसं विचारणार? शेवटी काय झालं म्हणून दरडावून विचारलंच म्हणे. माझा फोन गेला तेव्हा तिचा जीव भांड्यात पडला. त्यांच्या घरचं हे पहिलं लग्न होतं, तेही मोठ्या मुलीचं. मला आज आश्चर्य वाटतं की आमच्या लग्नाला कोणी मध्यस्थी नव्हता, इतर कोणाची ओळख नव्हती, तरीही लग्नाची एवढी तयारी केली होती. आम्ही तर पोरंसोरं, आमच्यावर एवढा विश्वास. आम्ही थोड्या वेळानं धानोरा गावच्या दिशेने निघालो. आतल्या रस्त्यावर कृषी विज्ञान केंद्र आहे. त्या ठिकाणी पाण्याचा हौद दिसला. सर्वांची तोंडं उतरली होती. चला हातपाय धुवून घेऊ आणि आपल्या लोकांची वाट पाहू असं म्हणून तिथंच थांबलो. हातपाय धुतले. आता दुपारचे 1 वाजत आले होते. पुढं जावं तर आपल्या लोकांना काय वाटेल याची भीती.
तर दुसरीकडे पाहुणे काय विचार करत असतील याची चिंता. तेवढ्यात आमच्या लोकांची बस येताना दिसली आणि सर्वांना हायसं वाटलं. आमची गाडी पुढे आणि बस मागे निघाली. धानोरा आलं. गावातील मंडळी आणि ढगे कंपनीतली काही जण तसंच बँडबाजेवाले रोडवर आमची वाटच पाहत थांबले होते. गाड्या जशा दिसल्या तसा बँड वाजायला सुरू झाला. सोबत स्वागतासाठी फटाके वाजू लागले आणि सकाळपासूनचा तणाव निवळला. अर्चनाचे काका माझ्याजवळ आले. त्यांनी चौकशी केली. दुपारचे 2 वाजले होते. लग्नाला कोणताही मुहूर्त नसल्यानं काळजीच नव्हती. छान मोठा मंडप पाहुण्यांनी भरला होता. लग्नाची संपूर्ण तयारी होती. गेटकेन म्हणून कोणतीही कसूर केली नव्हती. सगळं पाहून आमच्या माणसांचे चेहरेही फुलले. अनेकांच्या मनात शंका होती, नेमकं व्हाय तरी काय, असल कुठली तरी गरिबाची, असे नानाविध प्रश्न असलेल्यांना चांगलं उत्तर मिळालं होतं. आमच्या अगोदरच सुरेश पुरी सर आले होते. त्यांना पाहून थोडं बरं वाटलं. लगेच हळद लावण्यात आली. मारुतीचं दर्शन झालं आणि आम्ही बोहल्यावर चढलो. माझ्या मामांना काम असल्यामुळं आणि अचानक लग्न ठरल्यामुळं त्यांना काही यायला जमलं नाही. मग नवरदेवाचा मामा कोण असा प्रश्न आला. आमच्या गावातील शिंप्याचे गंगाधर मामा टेलर लग्नाला आले होते. त्यांनाच मामा म्हणून मागे उभं केलं. मुहूर्त नव्हता, मामा नव्हता, पत्रिकाही नव्हत्या आणि आमच्याकडून कोणतं आहेरही नव्हतं. तरीही आमची सुखी संसाराची 24 वर्षे आनंदात गेली. लग्न लागलं, जेवणाच्या पंक्ती बसल्या. जेवणं झाली तेव्हा 4 वाजले होते. आभाळ भरून आलं होतं. नवरदेवाला जेवायला म्हणून घरात माडीवर बसवलं होतं. तेवढ्यात बालू आला. हळूच जवळ येऊन त्यानं मला सांगितलं. तसा माझा चेहरा सर्रकन उतरला. सगळं व्यवस्थित झालं होतं. आता पाहुण्यांच्या समोर काही व्हायला नको ही भीती होती. आमच्या जवळच्याच एकानं घेतली होती. त्याचा थोडा आवाज वाढल्यानं बालू पळत आला होता. मी तसाच ताटावरून उठून खाली गेलो. थोडं समजावून सांगितलं. दुसऱ्यांनाच यांना थोडं सांभाळा असं म्हणालो. परत वर आलो, पण जेवणावरची इच्छा उडाली होती. लवकर आवरायला सांगितलं. तसं रुखवताच्या सामानाची आमच्या बायकांनी बांधाबांध सुरू केली. सर्व साहित्य न्यायला गाडी नव्हती. जेवढं जमेल ते घेतलं आणि बाकीचं नंतर पाठवा म्हणून सांगितलं. मी माझ्या लग्नात नवरदेव कमी आणि वऱ्हाडी अधिक झालो होतो. 4:30ला आम्ही परत निघालो. तत्पूर्वी बालाजी मोरेला तू इकडून इकडं नांदेडला जा असं सांगितलं, कारण ऑफिसला कुणीच नव्हतं. जाणं गरजेचं होतं. बहुतेक बालाजीजवळ पैसे नव्हते.
आता कसं मागायचं म्हणून तो तिथंच घुटमळत होता. जात नाही हे पाहून मी त्याच्यावर खेकसलो. हे कुणीतरी पाहुण्यांनी बघितलं आणि पाहुणा तर फारच रागीट दिसतो असं अर्चनाजवळ येऊन म्हणाला. मी कितीही रागावलो तरी शांत आणि तोंड लहान करून संयमानं ऐकून घ्यायचा बालूचा स्वभाव. मी म्हणालो, अगोदरच मागायचे ना. हांग, आता सगळ्यामध्ये कसं मागाव म्हणून बालू हसू लागला. तो नांदेडला कसा गेला माहीत नाही, पण गेला मात्र. आम्ही निघालो. अहमदपूरजवळ आलो तसा पाऊस सुरू झाला. मित्रमंडळ जीपनं पुढं गेलं होतं. आम्ही नवदाम्पत्य, करवली म्हणून अर्चनाची सुशीला मावशी आणि छोटा मेहुणा शशिकिरण आमच्यासोबत बसमध्ये होते. बसमध्ये त्या जवळच्या घेतलेल्या नातेवाईकांनी फार त्रास दिला. यावेळी माझी फार गोची झाली होती. एकतर त्यांना काही बोलता येईना आणि नव्या नवरीसमोर व करवलीसमोर आमचा सगळा विचका झालेला. रात्रीचे 9 वाजले असतील. धो पाऊस सुरू होता. रस्त्यावर गुडघाभर पाणी होतं. लाईट गेलेली. नव्या नवरीचं असं स्वागत झालं. घरात आलो तर 2-4 ठिकाणी गळत होतं. चिमणीच्या उजेडात नवरी एका कोपऱ्यात बसली. त्याच रात्री सुशीला मावशीला म्हटलं, मावशी हे कुणालाही सांगू नका. भैयालाही समजून सांगितलं. आजतागायत त्या दोघांनीही माझ्या सासरवाडीत त्याबद्दल शब्दही काढला नाही. अन्यथा सासू सासरे जीवाला फार खाल्ले असते. ती वेळ गेली, दिवसही गेले, पण आठवणी राहिल्या. काही गोष्टी माणसाच्या मनावर कोरल्या जातात. तसाच तो प्रसंग आम्ही मनातून केव्हाच काढून टाकला. वाईट गोष्टी जास्त काळ मनात ठेवल्या तर त्याचं विष होतं. आज सांगण्याच्या ओघात तो प्रसंग आला म्हणून आपल्यासमोर ठेवला. 10 जूनचा अंक निघाला नव्हता. आता सकाळी लवकर निघायचं असं ठरवून त्या काळोख्या रात्री स्वतःला निद्रिस्त केलं. पहाटेच उठलो, आंघोळी केल्या, ग्रामदैवत हनुमान आणि महादेव मंदिरात जोडीनं जाऊन दर्शन घेतलं आणि सकाळी 7च्या सुमारास नांदेडला निघालो. दोघंही. नांदेडला आल्यावर अर्चनाला व मावशीला रूमवर सोडलं आणि मी ऑफिसमध्ये हजर झालो. सकाळचे 9 वाजले होते. लग्नाला प्रल्हाद लोहेकर पण आले होते. तेही माझ्या अगोदर ऑफिसमध्ये हजर होते. सायंदैनिक नियमित निघालं पाहिजे हाच ध्यास होता. दुपारी अंकाचं काम संपवूनच घरी गेलो. अर्ध्या दिवसाचा लग्नाचा आनंद सोहळा, लाड कौतुक इथंच संपलं होतं. पुन्हा तेच काम, तेच प्रयत्न आणि तेच ध्येय. आपलं सायंदैनिक वाढलं पाहिजे, ते टिकलं पाहिजे. एक चिंता मिटली होती. लग्न झालं आणि आता आम्ही दोघं एकत्र वावरायला अगदी मोकळे झालो. दोघांचं ध्येय एकच झालं. दिवसरात्र काम करत होतो. कधीकधी रात्री खूप उशीर व्हायचा.
एकदा रात्री आमची स्कूटर पोलिसांनी थांबवली. पोलिसांनी दरडावून विचारलं, कुठे जाताय? मी म्हटलं, घरी. या वेळेला कुठे गेला होतात? त्यांना सविस्तर सांगितलं, पण खात्री काही पटत नव्हती. तेवढ्यात खाडे नावाचे पोलीस कर्मचारी पुढे आले. नारायणकडे माझी आणि त्यांची बऱ्याच वेळेला भेट झाली होती. ते विनोदी स्वभावाचे होते. त्यांनी आमच्याबद्दल इतर अधिकाऱ्यांना सांगितलं तेव्हा आमची पोलिसांच्या तावडीतून सुटका झाली. इकडे सायंदैनिक नियमित निघू लागलं, पण आर्थिक स्रोत नव्हता. खपही वाढत नव्हता. अंक नगदी विकणं आवश्यक होतं. संगणक भाड्यानंच होते. दरमहा 2 संगणकाचं भाडं 2400 रुपये जायचं. मागील 2 महिन्यांपासून भाडं थकलं होतं. मिलिंद कुरुडे भाडं मागत होते. भाडं देत नाही हे पाहून आमची अडवणूक करण्यासाठी त्यांनी एकदा संगणकच उचलून नेले. त्यांचं घर रंगार गल्लीत होतं. घरी गेलो तर त्यांनी हसूनच स्वागत केलं. मिलिंदचे वडील घरीच होते. त्यांनी मिलिंदला संगणक परत द्यायला सांगितलं. मी 2 दिवसात पैसे देतो असं म्हणालो. चहा घेऊन संगणक सोबतच घेऊन आलो. मिलिंदचे पैसे द्यायचे होते. काय करायचं? आणि महिन्याचं भाडं परवडत नव्हतं. एके दिवशी मिलिंद आल्यावर सहजच म्हणालो, मिलिंद, कम्प्युटर विकत का नाही? मिलिंद तसे मितभाषी, बारीक हसून म्हणाले, घ्या की. मग सौदा ठरला. पण पैसे कसे देणार? 2 दिवस वाट पाहिली, पैसे कुठूनच आले नाहीत. मिलिंद ठरलेल्या दिवशी पैशासाठी आले. मी थोडं थांबा असं म्हणालो आणि ऑफिसमधून बाहेर पडलो. बाहेर पडलो ते थेट सराफाचं दुकान गाठलं. लग्नात सासरवाडीकडून सोन्याचं लॉकेट घातलं होतं. ते विकलं आणि मिलिंदचे सर्व पैसे देऊन टाकले. कम्प्युटर मालकीचे झाले होते. अंक घरपोच जात होते, पण पैशांची आवक नव्हती. दरम्यानच्या काळात बऱ्याच ओळखी झाल्या होत्या. 8-9 महिन्यांचा काळ उलटला होता. छपाई लिथोवरच सुरू होती. अंक विकण्यासाठी मुलं मिळत नव्हती आणि एके दिवशी एक तरुण ऑफिसमध्ये आला. मला काही काम मिळेल का? काय काम करू शकता आपण? कोणतंही काम करेन. मला तो तरुण होतकरू वाटला. बसा असं म्हटलं. पेपर विकावे लागतील. विकतो सर. रस्त्याने बातमी ओरडून विकावे लागतील. मी ते पेपर कसे विकायचे हे त्यांना सांगितलं. तो तरुण तयार झाला, पण त्याची एक अडचण होती. राहायला ठिकाण नव्हतं. एका महाविद्यालयात पदवीच्या शिक्षणासाठी प्रवेश घेतला होता. ऑफिसमध्ये राहून काम करत करत शिकायचं होतं. जेवणाचीही व्यवस्था नव्हती. मग इथेच राहा, जेवणाचा डब्बा लावून देतो आणि पेपर विकून 40% कमिशन देतो असं म्हटल्यावर तो तरुण तयार झाला. सामान आणतो असं म्हणून तो तरुण परत गेला. तो गेल्यानंतर आता कशाचं येतोय, तरुण पोरं काय पेपर विकतात अशी चर्चा सुरू झाली. पण संध्याकाळी अंक छापून यायच्या वेळेला तो हजर झाला.
सामान ठेवलं आणि काही अंक घेऊन तो निघाला देखील. तो तरुण म्हणजे बाबूराव गावंडे, बिलोली तालुक्यातील अंजनी गावचा. 10वीपर्यंतचं शिक्षण रिमांड होमच्या माध्यमातून सगरोळी इथं झालेलं. पण काम करायची आणि पुढं जायची तयारी. संध्याकाळी बाबूराव अंक विकूनच परत आले. पहिल्यांदाच हे घडलं होतं. 50 अंक नगदी विकले होते. लगेच त्यांचं कमिशन देऊन टाकलं. हळूहळू बाबूराव सांचा अंग होऊन गेले. जून उजाडल्यावर बालाजी पुढील शिक्षणासाठी गावाकडे गेला होता. बाबूराव ऑफिसमधील झाडलोट आणि इतर कामं करू लागले. अंक विक्रीत दररोज वाढ होत गेली, पण अंक वेळेवर छापून यायची अडचण होऊ लागली. 2001चा डिसेंबर उजाडला. छपाईवर तोडगा काढणं आवश्यक होतं. आम्ही आतापर्यंत मोठी स्वप्न पाहिली, ती प्रत्यक्षात उतरवण्यासाठी प्रयत्नही केले. त्याच वेळेला स्वतःची मशीन घ्यावी अशी चर्चा सुरू झाली. पण घ्यायची कशी? जुन्या वापरलेल्या मशीन स्वस्त मिळत होत्या. त्या संदर्भात माहिती घ्यावी म्हणून लातूरला महारुद्र मंगनाळे यांना फोन केला. त्यांचं लातूरला बातमी मागची बातमी हे साप्ताहिक होतं. ते म्हणाले, मुंबईत मिळतील, माझे ओळखीचे आहेत, मी जाणार आहे 2 दिवसात, येत असाल तर चला. मी बरं म्हणालो. अर्चनाशी चर्चा केली आणि मुंबईला जाण्याचा निर्णय घेतला. अर्चना एकटीच असल्यानं तिच्या गावाकडच्या भावकीतील श्यामल हिला बोलावून घेतलं. ती आली आणि मी मुंबईला निघालो. लातूरपर्यंत ST बसनं आणि पुढं खाजगी बसनं प्रवास केला. मला आठवतं त्यावेळी आमची मैत्रीण फाल्गुनी मेहता सोनपापडीचा बॉक्स घेऊन ट्रॅव्हल्सजवळ आली होती. मुंबईत मंगनाळे सरांच्या मित्राकडे रात्रभर थांबलो. दुसऱ्या दिवशी मालाडला मशीन पाहायला गेलो. 15 बाय 20 आकाराचं ऑफसेट मशीन 1,10,000 रुपयामध्ये ठरवलं. ठरवलं खरं, पण त्याला बयाना द्यायला सुद्धा माझ्याकडे पैसे नव्हते. मंगनाळे सरांनी 2,000 रुपये दिले, तेच बयाना म्हणून दिले. पुढे काय होईल ते होईल असे म्हणून नांदेडला आलो. मशीन घेतली खरी, पण पैसे? तोपर्यंत बऱ्याच ओळखी झाल्या होत्या. काही जणांचे चांगले संबंध तयार झाले होते. आमची परिस्थिती अशी की सांगता सोयी नाही. आमचा वैयक्तिक इतर खर्च काहीच नव्हता. दोघंच असल्यानं काही फिकीरही नव्हती. सुरुवातीपासूनच चांगली माणसं भेटत गेली. परिवार तयार होत गेला. माझ्या अंगात कधीच संपादक मालक घुसू दिला नाही, त्यामुळं माणसं तुटली नाहीत. डॉक्टर अनिल पाटील, अक्षय ड्राय क्लीनर्सचे मालक विनोद बाहेती, अरविंद भारतीया, भगवानराव आलेगावकर अशी काही लोकं होती. मशीन घ्यायची तर पैसे जमा करावे लागणार होते. काही जवळच्या माणसांची यादी बनवली आणि भेट घ्यायला सुरुवात केली.
बरीच रक्कम जमा झाली होती. काही रक्कम कमी पडत होती. ती अर्चनाच्या आईवडिलांनी दिली. मशीनची रक्कम पूर्ण झाली आणि आमचं मोठं स्वप्न पूर्णत्वास जात असल्याचं दिसू लागलं. सुरेश पुरी सर, विद्यासागर संगे सर यांनीही मदत केली. औरंगाबादहून विवेक कंगळेंनीही मदत केली. कुणी परत न घेण्यासाठी तर कोणी उसनी रक्कम दिली होती. जानेवारी उजाडला आणि मशीन आणण्यासाठी आम्ही दोघंही मुंबईला निघालो. मशीन घ्यायला निघालो. जाताना औरंगाबादहून जायचं होतं. पुरी सर, संगे सर पैसे देणार होते. त्या निमित्तानं डिपार्टमेंटला जाता आलं. संगे सर म्हणाले, आलाच आहात तर गेस्ट लेक्चरर्स म्हणून तास घ्या, तुमचे अनुभव विद्यार्थ्यांना सांगा. त्यानंतर सरांनी आमचं मानधनही काढलं होतं. तेवढेच पैसे पुढील प्रवासाला कामी आले. त्या दिवशी रात्री रेल्वेनं निघालो. रिझर्वेशन केलेलं नव्हतं. कधी निघणार हेच निश्चित नसल्यानं रिझर्वेशन केलं नाही.